बार्शी शहरात अज्ञात चोरट्यांचा धुमाकूळ. एसबीआयचे ATM फोडले, 23 लाख केले लंपास. नागरिकांमध्ये भीती, चोरीचा तातडीने तपास करण्याची गरज. नमस्कार, मी नीता देव आणि आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Barshi शहरातील परांडा रस्त्यावरील SBI शाखेचे ATM फोडून त्यातील 23 लाख रुपयांची चोरी केल्याची घटना काल मध्यरात्रीच्या सुमारास घडली असून या चोरीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गॅस कटरने ATM फोडून ही रक्कम पळवण्यात आली आहे. या घटनेची माहिती मिळताच बार्शी शहर पोलिसांनी श्वान पथक मागवून मागोवा घेण्याचा व फॉरेन्सिक रिपोर्टच्या आधारे तपास सुरू केला आहे. शहरांमध्ये अलीकडे वेगवेगळ्या भागात घरफोडीच्या घटना घडलेल्या आहेत. त्याचा तपासही बार्शी शहर पोलीस गांभीर्याने करत आहे. आता घडलेल्या या चोरीच्या घटनांमधून पळवण्यात आलेली रक्कम ही लाखोंच्या घरातील आहे. अलीकडे गारठा वाढल्यामुळे निर्मनुष्य रस्त्याचा गैरफायदा घेऊन पाळत ठेवून ही चोरी झालेली असावी. त्यामुळे अशा चोरींची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी वेगवेगळी तांत्रिक माध्यमे वापरून बार्शी शहराचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे साहेब यांनी या चोरट्यांना तातडीने पकडावे, तपास प्रक्रिया गतिमान करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.